तर गाईस, काल आपलं महाकालचं खूप असं सुंदरसं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाणार आहोत महाकालच्या कॉरिडॉरमध्ये व तिथं फिरूया आणि इकडचा स्पेशल नाश्ता करूया. त्यानंतर मग आपण भेटूया इंदोरमध्ये. तेव्हा तोपर्यंत बाय बाय.
तर काल रात्री आपण ज्या रूममध्ये राहिलो होतो त्या रूमच्या अगदी बाजूला जे आहे ते या ठिकाणी देवीचं खूप सुंदर असं मंदिर होतं. तर बघू शकता खूप सुंदर असं या ठिकाणी हे मंदिर आहे आणि सकाळ सकाळ जे आहे ते या ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आणि काल रात्री जो आहे तो आपण पूर्णपणे आराम केला होता आणि काल रात्री जे आहे ते आपलं महाकालचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलं होतं. खूप सुंदर आणि सुंदर असं दर्शन या ठिकाणी आपलं झालं होतं आणि आज या ठिकाणी सुद्धा आपल्याला सकाळ सकाळ जे आहे ते या ठिकाणी देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण आलेलो आहे पार्किंगमध्ये सामान ठेवण्यासाठी. बॅग जे आहे त्या ठिकाणी आपण गाडीमध्येच ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण पुन्हा एकदा कॉरिडॉर फिरण्यासाठी जाणार आहोत. तर बघू शकता आज जे आहे ती खूप कमी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि खूप थंडी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळालेली आहे. आपल्या इकडचं वातावरण आणि इकडचं वातावरण जे आहे ते या दोन वातावरणामध्ये खूप फरक जो आहे तो या ठिकाणी आपल्याला जाणवतो. आणि आता आपण निघालेलो आहे पुन्हा एकदा कॉरिडॉरमध्ये. तर बघू शकता सामान जे आहे ते आपण गाडीमध्ये लोड करून घेतलेलं आहे आणि निघालेलो आहे आपण पुन्हा एकदा कॉरिडॉर फिरण्यासाठी.
हर हर महादेव.
तर कॉरिडॉरला जाण्याआधी या ठिकाणी आपण घेतलेला आहे नाश्ता. तर या ठिकाणी बघू शकता गरमागरम असे कांदे पोहे जे आहेत ते या ठिकाणी घेतलेले आहे. खूप अप्रतिम अशी चव जी आहे ती या कांदा पोह्याला होते आणि नाश्ता करून निघालेलो आहे आपण पुढे.
तुम्ही बघू शकता mp मध्ये येऊन पण आपल्याला महाकाल मिळत आहे आणि समोर एवढा चांगला व्ह्यू आहे, एवढा भक्तांच्या समोर आणि एवढं सुंदर मंदिर, भारत माताचं मंदिर एवढं.
तर इथे बघू शकता भारत माता मंदिर देखील या ठिकाणी आहे. कॉरिडॉरच्या अगदी बाजूला जे आहे ते खूप सुंदर असं या ठिकाणी मंदिर बघायला मिळतं. त्यासोबतच या ठिकाणी जे आहे ते 12 ज्योतिर्लिंगाचं खूप सुंदर असं दृश्य जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
See here, all 12 Jyotirlings are here.
आणि भारत माता मंदिरचं दर्शन घेतल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा आलेलो आहे कॉरिडॉरमध्ये. तर बघू शकता सकाळचं सुंदर असं दृश्य जे आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. खूप मोठे मोठे स्टॅच्यू जे आहे त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि परिसरामध्ये हा संपूर्ण परिसर जो आहे तो बनवण्यात आलेला आहे आणि खूप सुंदर असं या ठिकाणी दर्शन जे आहे ते आपल्याला झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण घेतलेलं आहे महामृत्युंजय मंदिर आहे. कॉरिडॉरच्या अगदी बाजूला या ठिकाणी हे मंदिर आहे आणि या मंदिराचं देखील या ठिकाणी आपण दर्शन घेतलेलं आहे.
आणि हा बघू शकता हा संपूर्ण मंदिर परिसर आहे आणि मंदिर परिसराच्या अगदी बाजूला या ठिकाणी प्रसाद काउंटर आहे. ते इथे बघू शकता 100 ग्रॅम लाडू जे आहे ते या ठिकाणी 50 रुपयाला पॅकेट जे आहे ते या ठिकाणी मिळतं. आणि प्रसाद जो आहे तो खूप सुंदर असा प्रसाद जो आहे, चवीला अप्रतिम असा प्रसाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला मिळतो. तर या ठिकाणचं दर्शन जे आहे ते आपलं झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे पुढच्या देवदर्शनासाठी. तर या ठिकाणी बघू शकता गाडीची देखील या ठिकाणी आपण पूजा करून घेतलेली आहे, फुलं घेतली होती, फुलांची सजावट जी आहे ती या ठिकाणी आपण करून घेणार आहोत आणि निघणार आहोत आपण कालभैरवच्या दर्शनासाठी, जे आहे उज्जैन महाकाल या मंदिरापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती जे आहे ते कालभैरवचं मंदिर आहे आणि आपण जाणार आहोत कालभैरवच्या दर्शनासाठी. तर या ठिकाणी बघू शकता पूजा या ठिकाणी आपली संपन्न झालेली आहे आणि इथे या ठिकाणी आपण जे आहे लॉकेट घेतलेलं आहे. तर बघू शकता लॉकेट जे आहे ते या ठिकाणी आपण लावणार आहोत. तर इथे बघू शकता आधी जे आहे ते saibaba चं लॉकेट आहे आणि त्याच्याच बाजूला अगदी हे महाकालचं जे लॉकेट आहे, जे अर्ध नारी नरेश्वर जे आहे, तर ते लॉकेट जे या ठिकाणी आपण घेतलेलं आहे आणि ते लॉकेट जे आहे ते आपल्या या गाडीमध्ये आपण या ठिकाणी लावणार आहोत आणि पूजा संपन्न झालेली आहे आणि या ठिकाणचं दर्शनसुद्धा या ठिकाणी महाकालचं झालेलं आहे आणि आता आपण निघालेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासासाठी.
हर हर
साईनाथ महाराज की, साईनाथ महाराज की,
महादेव. जय जय श्री महाकाल, जय श्री क्षेत्रफळ काल
जय महाकाल, काल भैरव
कालभैरव बाबा की जय.
भैरव की बाबा की जय.
तर महाकाल मंदिरापासून कालभैरवचं मंदिर जे आहे ते अवघ्या 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि या मंदिरामध्ये जाणार आहोत आपण दर्शनासाठी. तर इथे बघू शकता ही नदी आहे आणि नदीवरती या ठिकाणी जे आहे तो पूल आहे आणि पुलावरून जे आहे ते आपण जाणार आहोत मंदिराकडे. तर अवघ्या 5 किलोमीटरचा हा रस्ता होता आणि आता आपण पोहोचलेलो आहे पार्किंगमध्ये. तर हा संपूर्ण परिसर जो आहे तो पार्किंग आहे, निशुल्क आहे, कोणताही चार्जेस जो आहे तो या ठिकाणी घेतला जात नाही. आणि या ठिकाणी गाडी जी आहे ते आपण पार्क केलेली आहे आणि निघालेलो आहे आपण दर्शनासाठी. तर सकाळची वेळ होती, सकाळी जे आहे ते आपण संपूर्ण कॉरिडॉर फिरलो आणि दुपारच्या वेळी जे आहे ते या ठिकाणी आपण कालभैरवच्या दर्शनासाठी आलेलो आहे. तर या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी जी आहे ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर दर्शन रांग देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि बघू शकतो खूप ऊन देखील या ठिकाणी झाले होते, दुपारची वेळ होती. आणि या ठिकाणी जे आहे ते आपण दर्शन रांगेमध्ये जे आहे ते दर्शनासाठी या ठिकाणी थांबलो होतो. इथं बघू शकता समोर जे आहे ते भव्य दिव्य अशी ठिकाण मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि आतमध्ये जे आहे ते श्री कालभैरवचं मंदिर आहे. तर इथे बघू शकता आपण दर्शन रांगेतून आपण पोहोचलेलो आहे या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये जे आहे ते आपल्या या ठिकाणी दर्शन होणार आहे. तर आपण आतमध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये पोहोचलो आहे आणि आतमध्ये जे आहे ते मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे पुढचं शूट जे आहे ते या ठिकाणी आपण केलेलं नाही आहे. आणि थोड्याच वेळामध्ये दर्शन घेऊन जे आहे ते आपण बाहेर पडलेलो आहे. खूप सुंदर असं श्री कालभैरव मंदिराचं दर्शन जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेलं आहे आणि दर्शन घेतल्याच्या नंतर आपण जे आहे मंदिर परिसरातून बाहेर पडणार आहोत. तर साधारणतः 2 तास जे आहे ते आपल्याला दर्शन रांगेमध्ये लागले होते आणि आता घेतलेलं आहे या ठिकाणी आपण गावठी मक्याचा आस्वाद. तर बघू शकता कोळशावरती भाजलेले छान असे मके जे आहेत ते या ठिकाणी आपण खाण्यासाठी घेतलेले आहेत. आणि आता आपण छोटीशी पेटपूजा केल्याच्या नंतर आपण निघालेलो आहे मंगलनाथ मंदिराकडे. तर महाकाल मंदिरापासून श्री कालभैरव मंदिर आणि कालभैरव मंदिरापासून काही मिनिटाच्या किलोमीटरच्या अंतरावरती आहे हे मंगलनाथ मंदिर. तर या ठिकाणी पण गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती, त्यामुळे या ठिकाणचं दर्शन जे आहे ते आपण घेतलेलं नाही आहे, फक्त लांबून दर्शन जे आहे ते या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि थोड्याच वेळामध्ये जो आहे तो आपला परतीचा प्रवास जो आहे तो या ठिकाणी सुरू होणार आहे. तर या ठिकाणी आपण Ujjain ला पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी CNG fill केल्याच्या नंतर आपण निघणार आहोत आपल्या परतीच्या प्रवासासाठी. तर साधारणतः 3 दिवसाचा हा छोटासा आपला प्रवास होता आणि चौथा दिवस जो आहे तो आपला परतीचा प्रवास होता. तर 2 दिवस जे आहे ते आपण shirdi ला जे आहे रेस्ट केलेली, shirdi ला जे आहे थांबलो होतो आणि त्यानंतर आपण आलो होतो Ujjain ला महाकालच्या दर्शनासाठी. आणि महाकालचं दर्शन घेतल्याच्यानंतर आपण कालभैरवच्या दर्शनासाठी आलो होतो. तर 3 दिवसाचा हा travel व्लॉग जो आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कसा वाटला हा छोटासा travel व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा आपला हा प्रवास सुरू झालेला आहे मुंबई आग्रा हायवे या मार्गे. साधारणतः 13 तासाचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. 750 किलोमीटरचा हा संपूर्ण आपला प्रवास जो आहे तो असणार आहे. आणि या सर्व प्रवासापासून आपण पुन्हा एकदा जाणार आहोत हायवेनी. आणि या ठिकाणी बघू शकता आपण जे आहे ते MP border जे आहे ते क्रॉस करणार आहोत आणि MP border cross केल्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण जो आहे महाराष्ट्रामध्ये आपण प्रवेश करणार आहोत. तर कशी वाटली ही आपली छोटीशी अशी trip तर नक्की सांगा. Thanks for watching.